नमस्कार, आज मी तुम्हाला प्रत्येक गृहिणीला उपयुक्त ठरतील अशा अनेक आरोग्याच्या आणि किचनच्या टिप्स सांगणार आहे, तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर रोज सकाळी तुम्ही 1 चमचा आवळ्याचा रस अर्धा ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून पिल्यास ज्या लोकांना शुगरचा त्रास आहे तो हळूहळू पूर्णपणे कमी होईल. मात्र रस पिल्यानंतर एक तासभर काहीही खायचं नाही, प्यायचं नाही. नक्कीच ही टिप फॉलो करा. आता दुसरी, आवळा, गाजर, बीट याचा रस जर तुम्ही रोज पिला तर डोळ्याची नजर तेज होते व त्वचेलाही तजेलदारपणा येतो. रात्री झोपताना जर चेहऱ्यावरती थोडेसे बदाम तेल किंवा अंगावरती पूर्ण बदाम तेलाने मालिश केली तर सुरकुत्या पडत नाही, चेहराही तजेलदार दिसतो. आता तिसरी टिप्स, सकाळी उठल्यानंतर थंड पाणी न पिता कोमट पाणी प्यायल्यास अनेक आरोग्याचे विकार कमी होतात. थंड पाणी पिल्यास घातक परिणाम होतात. शरीराच्या कोणत्याही भागावरती सूज आली असेल तर गरम पाण्याने न शेकता बर्फाने शेका, सूज लगेच कमी होईल. कंबरदुखीचा जर त्रास होत असेल तर मोहरीच्या तेलामध्ये कापूर मिक्स करून त्याच्याने कमरेवरती मालिश करा, कंबरदुखी एकदम कमी होते. पोटाचे त्रास कमी करण्यासाठी 21 दिवस तमालपत्राचं पाणी प्या. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी महिन्यातून 4 वेळा जिरे टाकून उकळलेलं पाणी गाळून प्यावे, उष्णता कमी होते. आपल्या दाताचे आरोग्य चांगले राहण्यास आंब्याचे एक पान रोज खावा. धन्यवाद.